धोकादायक इमारतीतून परिवहनचा कारभार, कर्मचाऱ्यांना जीव मुठीत धरून करावे लागते काम, तातडीने स्ट्रक्चर ऑडिट करण्याची ठाणे काँग्रेसची मागणी. परिवहन सेवेतील वागळे आगार येथील प्रशासकीय इमारत तसेच वाहतूक भवन इमारतींचे सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली बांधकाम करण्यात आले, पण तेव्हापासून कुठल्याही मोठ्या स्वरूपाच्या दुरुस्तीचं काम न झाल्याने या दोन्ही इमारतींच्या बाहेरील बाजूतील भिंत व आर सी सी बांधकाम नादुरुस्त झाल्यामुळे सन दोन हजार सतरा रोजी स्ट्रक्चर ऑडिट करण्यात आले असता या दोन्ही इमारती सी टू बी श्रेणीत दर्शवल्याने इमारतींची तातडीने दुरुस्त केल्यास इमारतींचे आयुर्मान किमान पंधरा ते वीस वर्ष वाढेल असे वर्तवले होते. परंतु या स्ट्रक्चर ऑडिटला आठ वर्षापेक्षा जास्त कालावधी लोटून देखील कुठलेही दुरुस्तीचं काम न केल्याने इमारतींची दुर्दशा झाल्याने कर्मचाऱ्यांना जीव मुठीत घेऊन काम करावे लागत असल्याची बाब ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी आयुक्तांना पत्राद्वारे निदर्शनास आणून दिले आहे. महापालिकेकडून विविध प्रकल्पांवर हजारो कोटी रुपये पर खर्च होतो, परंतु परिवहनकडे मात्र दुर्लक्ष होत आहे. आज याबाबत काँग्रेसच्या शिष्टमंडळाने परिवहन व्यवस्थापक भालचंद्र बेहरे यांची भेट घेत इमारतींची पाहणी केली असता वाहतूक भवन या इमारतीत कंडक्टर ड्रायव्हरचा रेट रूम आज याबाबत काँग्रेसच्या शिष्टमंडळाने परिवहन व्यवस्थापक भालचंद्र बेहरे यांची भेट घेत इमारतींची पाहणी केली असता वाहतूक भवन या इमारतीत कंडक्टर ड्रायव्हरचा रेस्ट रूम, तिकिटांचा साठा, record room, cash room, union office असून इमारतीचे कॉलम, बीम व बाहेरील बाजूतील प्लास्टर बरेच ठिकाणी खराब झालं असून लिकेजचा प्रॉब्लेम असून इमारतीचे आतील भागातील प्लास्टर पडत असल्याचे निदर्शनास आले. यावेळी बोलताना राहुल पिंगळे यांनी सांगितले की ठाणे महानगरपालिकेच्या वतीने दरवर्षी पावसाळ्यापूर्वी शहरातील धोकादायक आणि अतिधोकादायक इमारतींचे सर्वेक्षण करून यादी जाहीर केली जाते, कारण धोकादायक इमारती पावसाळ्यात कोसळून मोठी जीवितहानी होण्याची शक्यता असते. यापूर्वी देखील अशा घटना घडल्या असून त्यात नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. असे असताना देखील उपमुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघातील व परिवहन मंत्र्यांच्या शहरातील परिवहनाच्याच धोकादायक झालेल्या व शेकडो कर्मचारी काम करत असलेल्या स्वतःच्या इमारतींकडे मात्र महापालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. यावेळी त्यांच्यासोबत माजी परिवहन सदस्य भालचंद्र महाडिक, सेवादल अध्यक्ष रवींद्र कोळी, महिला अध्यक्ष स्मिता वैती, संगीता कोटल, सुमन वाघ, श्रीरंग पंडित, अंजनी सिंग, अकिंदर टमाटा, श्रीकांत गाडीलकर, अजिंक्य भोईर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
दोन्ही इमारतींचं स्ट्रक्चरल ऑडिट हे दोन हजार सतरा साली करण्यात आलेलं होतं आणि दोन हजार सतरा साली हे ऑडिट ज्यावेळी करण्यात आलं त्याच्या रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलं होतं की कशा प्रकारचे स्ट्रक्चरल रिपेअर्स या इमारतीमध्ये केले गेले पाहिजे की जेणेकरून या इमारतीचं आयुर्मान हे पंधरा ते वीस वर्ष वाढेल. परंतु कुठल्याही प्रकारचा रिपेअर या इमारतींमध्ये करण्यात आलेला नाही. आठ वर्षापूर्वी या इमारतींचा जो रिपोर्ट होता तो सी टू बी होता. सी टू बी म्हणजे त्या ठिकाणी लोक राहत असताना त्याचं रिपेअर होऊ शकतं, पण आठ वर्ष ह्याला कुठल्याही प्रकारची दुरुस्ती न केल्यामुळे ही इमारत एक तर सी टू ए किंवा सी वन कॅटेगरीमध्ये असेल. सी वन असेल तरी तातडीने रिक्त करून ही डिमॉलिश अति धोकादायक कॅटेगरीमध्ये मोडते, आणि जर ही सी टू एमध्ये असेल तर या कर्मचाऱ्यांना बाहेर काढून याचं पहिले रिपेअर केलं पाहिजे, त्यानंतरच हा जो परिवहनचा जो कारभार आहे ते ॲडमिनिस्ट्रेशन बिल्डिंग असेल किंवा परिवहनची इमारत असेल त्यातून चालला पाहिजे. अहो, मी आजच पेपर उघडला, पेपरामध्ये त्यांनी कुठल्या तरी भिगवणच्या हॉटेलमध्ये पाहणी केली, ते विविध डेपोमध्ये पाहणी करतात. तर थोडासा वेळ माझी त्यांना हात जोडून नम्र विनंती आहे की ठाणे शहरामध्ये परिवहन सेवा देणारे आपले जे परिवहन कर्मचारी आहे त्यांचा रेकॉर्ड रूम, त्यांची कॅश रूम, त्यांचा रेस्ट रूम, त्यांचं युनियनचं ऑफिस ज्या इमारतीमध्ये आहे त्या इमारतीमध्ये त्यांनी एकदा यावं, त्यांचा सगळा लवाजमा काय I S I P S घेऊन यावं आणि एकदा जरा बघावं की काय परिस्थिती आहे. आणि या सगळ्या उपाययोजना मला सांगा, ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी या ठिकाणी आलेला आहे. रंगकामांवरती आपण चाळीस कोटी रुपये खर्च, तुम्ही बघितलं असेल त्या एलईडी स्ट्रिप्ट वगैरे लावल्या, पस्तीस कोटी रुपये खर्च. अशा वेगवेगळ्या इमारतींना वेगवेगळ्या ठिकाणी आपण खर्च केलेला आहे. मग या परिवहन कर्मचारी ज्या ठिकाणी काम करतात त्यांना अशा प्रकारची सापत्न वागणूक का? यांच्या पण इमारतीचं या ठिकाणी रिपेअर झालं पाहिजे ना. महानगरपालिकेचे जे नियम आहेत ते फक्त सर्वसामान्य नागरिकांना लागू आहेत आणि त्यांना स्वतःला लागू नाही आहेत का? काही दिवसापूर्वी आम्ही बाब उघडकीस आणली, ती आपली गावदेवीची इमारत, प्रभाग समितीची इमारत, तिला ओसीच नाहीये. बाकीच्यांना म्हणजे दुसऱ्यांना कायदा वेगळा आणि महानगरपालिकेला कायदा वेगळा आहे का? साडेचार हजार इमारतींचं तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिट केलं त्या ठिकाणी, त्यांचं वर्गीकरण केलं, मग ही इमारत काय ठाणे शहराच्या हद्दीमध्ये मोडत नाही का? का यांना दिसत नाही का? काय हिचा स्ट्रक्चरल ऑडिट झाला नाही का? हिचा रिपेअर झाला नाही का? याच्यासाठी तरतूद करण्यात आली नाही? माजी मुख्यमंत्री आणि आताचे सन्माननीय उपमुख्यमंत्री त्यांच्या मतदारसंघात मोडणारी ही इमारत आणि आताचे जे परिवहन मंत्री आहेत ते ठाणे शहरामधले आहेत, त्यामुळे त्यांनी तातडीने या गोष्टीची दखल घ्यावी. उद्या या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं कुठल्याही प्रकारचं बरं वाईट होऊ नये, त्याचं स्टार्टरीने स्ट्रक्चरल ऑडिट करा. ती जर सी टू ए कॅटेगरीमध्ये असेल तर ही रिक्त करा, रिक्त करून रिपेअर करा, नाही तर तात्पुरतं हे जे कार्यालय आहे दुसऱ्या ठिकाणी हलवा. आणि सी वन या कॅटेगरीमध्ये जर इमारत मोडत असेल तर इमारत डिमॉलिश करा आणि या ठिकाणी नवीन परिवहन भवन या ठिकाणी बांधावं. काँग्रेसची भूमिका काय? आम्ही सातत्याने भूमिका त्यांना घ्यायची, आम्ही दाखवून देतोय, अधिकार त्यांना आहेत सगळे. तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिट करता, निधीची तरतूद तुम्ही करता, निधीची तरतूद करावी आणि बांधून द्यावं यांना चांगलं. ठाण्याचा परिवहनचा कारभार जर या ठिकाणाहून चालतो तर अशा रेस्टरूममध्ये पडताना काय रेस्ट करत असतील, वरनं कधीतरी प्लास्टर पडेल अशी भीती आहे त्यांना.
आणि हे जर काही या ठिकाणी जर घडलं तर पूर्णपणे याला ठाणे महानगरपालिका प्रशासन जबाबदार असेल.